पूर्ण चर्चेमध्ये आपल्याला एक गोष्ट जाणवली असेल की इतिहासाचा गाभा खूप मोठा आहे शिवाजी महाराजांचा इतिहास हा राजकीय आणि लष्करी अंगाने पाहिजे मोडलेल्या मुठीची सुद्धा नोंद व्हायची त्यावेळेला किल्ल्यातून फक्त चारशे पाचशे मराठी बाहेर पडले कमीत कमी सामुग्रीमध्ये जास्तीत जास्त शत्रू ओला आपण आडवून धरायचं असेल काही लोकांचं म्हणणं आहे संशोधकांची मत मित्र झालेलाच नव्हता आपल्याकडं एक सनद उपलब्ध आहे जगभरात सामान्य लोकांचा इतिहास कधीच पुढे नाही ना, ना। ना। त्याला इतिहासात कुठेही आधार नाही आणि पात्रच नव्हतं तर सरांना मला पुढचा प्रश्न असा एक विचारायचा आहे की इतिहास फक्त राजे रजवाड्यांचा नसतो तर तो सामान्य लोकांचाही असतो इतिहास वाचताना राजकीय घटना सामाजिक घडामोडी आणि संस्कृतीतील बदल हे वेगवेगळे पैलू समजून घ्यायचे असतील तर कोणत्या सूत्रांचा आधार घेतला पाहिजे त्याच्या किती ठरतात आता कसं इतिहास फक्त राज्य लोकांचा नसतो हे शंभर टक्के आहेत आपल्याकडं आत्ता सध्या मराठ्यांच्या इतिहासाचा आपण अभ्यास करत असताना सामान्य लोकांच्या नोंदीच्यावर खूप कमी अभ्यास झालेला आहे नाही असं नाही पण खूप कमी अभ्यास झालेला आहे जगामध्ये इतिहास लेखनाचे जे प्रवाह आहेत अनेक समाधन हिस्ट्री म्हणून हा विषय आता लोकांसमोर आलाय मग त्याच्यामध्ये उदाहरण कसं आहे की महाराजांनी रायगड किल्ला बांधला इंदुलकरांचं नाव आहे त्याच्यावर कारण ते, ते सुभेदार होते इमारतींचे त्यांच्या नेतृत्वाखाली तो बांधला पण ज्यांनी त्या रायगड किल्ल्यासाठी विटा तयार केल्या त्या वाड्यांवर किंवा इमारतींवर टाकण्यासाठी खापऱ्या तयार केल्या कुंभारांचं त्या नाव आहे आपल्याकडे बरोबर त्याच्यावर आपण अभ्यासच नाही केला त्यांच्या टेक्निक सुद्धा नाही त्यांची नावं नाही ज्याने ते दगड घडवले त्यांची नावं नाही म्हणजे पाथरवट असतील त्यांची नाव नाही एवढी मोठी आपल्याकडे कॅव्हलरी सगळीकडेच आहे जग जगभरात सामान्य लोकांचा इतिहास कधीच पुढे आलेला नाही म्हणजे त्याच्यामध्ये आपण आपल्याकडं कॅव्हलरी होती घोडदळ होत पण घोडदळ घोडदळ गोड़डर नुसता घोडा चालत नाही ना त्याच्यावर जी असावं लागतं त्याला नाला मारणार सुद्धा माणूस असत त्या ती सगळ्या ज्या सगळी जी माणसं आहेत त्यांचं कुठंच इतिहासामध्ये आपल्याकडं दुर्दैवानं नोंद आतापर्यंत सापडलेलं नाही कारण त्या दृष्टीनं आपण कधी बघितलेलंच नाहीये mm. खरं तर ते बघितलं पाहिजे कारण ह्या साम सगळ्या सामान्य माणसांनी स्वतःचं योगदान देऊन एकत्र येऊन मग आपला इतिहास उभा राहिलेला mm. आहे आणि शिवकाळाचा इतिहास तसाच आहे आणि ह्या गोष्टी आता आपल्याकडे लिखित स्वरूपात खूप कमी मिळतात मिळणार नाही तसं नाही mm. काही नावं मिळतात म्हणजे ना, एक साधं उदाहरण द्यायचं झालं महाराणी ताराबाईचं उदाहरण आहे तर महाराणी ताराबाईंनी पनाळगडावरून म्हणजे त्या ज्या वेळा औरंगजेब आला शंभूराजंगजेबाना औरंगजेबानं हाल करून त्यांचा खून केला एक प्रकारे आणि त्यानंतर रायगडला वेढा पडला होता जुलफिकर खानाचा तिथून महाराणी ताराबाई साहेब राजाराम महाराज त्यांच्या पत्नी दुसऱ्या राजेशाई साहेब हे निष्ठून पन्हाळा विशागडाच्या भागाकडे आले राजाराम महाराज जमिनीच्या मार्गानं जिंजी किल्ल्याला गेले पण ताराबाई साहेब आणि हे सगळे जे त्यांचं कुटुंब होतं ते इथंच होतं विशाळगडाच्या परिसरात पन्हाळा विशागडाच्या परिसरात तर विशाळगडावरून जिंजी पर्यंत महानी ताराबाई साहेबांचा प्रवास झाला जलमार्गाने आता त्यांची त्यावेळेला काळजी त्यांचं त्यांचं संरक्षण सैन्य असणारच आहे पण काळजी कोणी घेतली तर एक असं नाव मिळतं पुसटचं की लखमू कारभारीन तिचं तेवढंच असं नाव मिळतं की लखमू कारभारी होती की जिनं ती या सगळ्या ताराबाई साहेबांची काळजी घेण्यासाठी वगैरे होती पण तिचं एकच एकच ओळीची नावच फक्त मिळते की लखमुन ताराबाईंच्या बरोबर होती ज्या ते एक ओळख सुद्धा आले त्या सामान्य व्यक्तीची त्या अर्थी तिनं okay. काहीतरी okay. महत्वाच्या कामगिऱ्या केलेल्या आहेत तर दुसरी गोष्ट इतिहासातलीच अशीच सभा निष्ठेची म्हणजे सांगतो तुम्हाला सामान्य सामान्यातल्या गोष्टीची आपल्याकडं ना, एक सनद उपलब्ध आहे येवलूज ला दिलेली येवलूज गाव आहे ना आपल्या कोल्हापूरच्या जवळ तिथली की तिथल्या दिवटे घरात दिवटे आहेत ते त्यांचं नावच दिवटे त्या दिवट्यांना दिलेली सनद आहे ती करवीर संभाजी महाराजांनी दिले मग त्याच्यामध्ये नोंद अशी आहे की त्यांचा जो दिवटेंचा जो पूर्वज होता तो रायगडावर शिवाजी महाराजांच्याकडं दिवट्या म्हणून होता जे जे राजवाडा होता त्यातल्या दिवट्या लावण्याचं काम जे होतं ते होत आणि तसं ते, ते मिळालेलं आहे अशा लहान सहान ह्याच्यातून आपल्याला ही माणसं शोधून काढावी लागतील कि नुसत्या लष्करी पराक्रम नाही तर ही दररोजची कामं करणारी जी मंडळी आहेत आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वराज्याची सेवा सुद्धा केलेली आहे किंवा इतिहासामधले या नोंद आहेत अशी अशा खूप गोष्टी शोधून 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 आपल्याला काढाव्या लागतील नंतरच्या इतिहासातल्या खूप मिळतात शिवकाळातल्या कमी मिळतात आता त्याच्यामध्ये एक उदाहरण आहे की शिवाजी महाराजांच्या काळातलं मदारी मित्रचं उदाहरण आपण देऊ शकतो काही लोकांचं म्हणणं आहे संशोधकांचे मदारी मित्र झालेलाच नव्हता किंवा तो अं इतिहासात शिवकाळातल्या इतिहासात नाव मिळत नाही फक्त शिवाजी महाराजांचा आग्रहून सुटताना आता उल्लेख आहे की हिरोजी फर्जंद झोपला आणि पोऱ्या जो, जो आहे शिवाजी महाराजांचा तो पाय दाबत होता वगैरे आणि मौखिक कथा नंतरच्या बकरीत एक आलेली आहे की मधारी शिवाजी न शिवाजी शिवलिंग आहे ते घेऊन आला दररोजच्या पूजेतलं चंद्रशेखर मान पण काही लोकांचं म्हणणं आहे की त्याला इतिहासात कुठेही आधार नाही आणि पात ते पात्रच नव्हतं मग आता त्याच्यामध्ये कसं होतं की त्याचे वारस तर आहेत बरोबर त्याची वंशावळ आहे आणि मदारी मेहतर फरास तर त्या फरास फरास घरानं जे आहे ते साताऱ्यामध्ये सुद्धा आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा आज सुद्धा छत्रपतींच्याकडे ते फरास खाण्याचंच काम त्यांच्याकडं होतं म्हणजे सिंहासनावर चादर टाकायचं चा काम okay. हे मधारीकडं होतं असं mm. पण म्हणतो रायगडवरच्या पण त्याला पुरावा नाही हे नुसतं तुम्ही हे सांगताय म्हणजे बकरीतला आलेलं आहे त्याला असल mm. पुरावा नाही पण आज सुद्धा म्हणजे आता आज तगायत दोन्ही छत्रपतींच्याकडं त्याच मदारी मित्रच्या दोन ज्या ब्रँच निर्माण झाल्या त्याच्या काकाची आणि त्याची त्याच्या त्यांच्याकडेच ती काम आहेत त्याच्यानंतर सातत्यानं त्यांच्या घराण्यातल्या लोकांची नावं येतात सरास मी सिंहासनावर चादर टाकणाऱ्याच चा, शिवाजी महाराजांच्या सिंहासनावर चादर टाकणाऱ्याचे चा, सुद्धा उल्लेखाबद्दल आपल्याकडे अशा त्रुटी आहेत की बाबा संशय घेऊन काही संशोधक त्याच्यावर संशय घेतात पण त्यामुळं तुम्ही सांगित त्या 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 जे सांगितलं की हे सामान्य लोकांनी जे काय काम केलं इतिहासामध्ये लहान सहान जी कामं केली ती हळूहळू ज्या वेळेला आपण त्या अँगलनं त्या दृष्टिकोनातून मराठ्यांचा किंवा इतर इतिहास आपण बघू त्यावेळेला अनेक गोष्टी समोर येतील मग लखमू कारभारीन जे आहेत ताराबाईंची तिचा इतिहास काय होता तिनं कदाचित तिच्या वारसांच्याकडं काही मौखिक कथा असतील किंवा तिच्या कुठंतरी कधीतरी नोंद इतिहासाच्या कागदपत्राची तिची मिळू शकते जसं शिवाजी काशीदांची शिवा जे कॅरेक्टर आहे शिवाजी महाराज तिची इतिहासातली एकच ओळ आहे म्हणजे त्यांचा आपण पुतळा उभा केला त्यांची समाधी आपण दाखवतो पण इतिहासामध्ये जो कृष्णा वेय व्यापाऱ्याला वे जे पत्र इथून गेलं पन्हाळ्याच्या चा, ह्याच्यातून ऑगस्ट महिन्यामध्ये त्याच्यामध्येच ती नोंद आहे की शिवाजीचा शिवाजी नावाचा नाभिक हा एका पालखीत बसून त्यानं शिवाजीला म्हणजे शिवाजी, शिवाजी महाराजांना सुटून देण्यासाठी अशी ती डच कागदपत्रातली नोंद आहे अशा नोंदी कनाकनानं गोळा करून मग हा सामान्य माणसाचा इतिहास मग तो बांधकाम करण्यामधला असेल तो घोड्यांचं काम करणाऱ्यातला असेल आ, एक घरा नाही आपल्या गगनबाड तालुक्यात परवाच मला ते भेटले खूप चांगलं ते चप्पल तयार करतात कोल्हापुरी चप्पल तयार करतात आणि मग मी त्यांना विचारलं की तुम तुम्हाला घोड्याचं करता येतं का जीन वगैरे कारण ते चमड्याचा विषय होतो ना तर म्हटलं परंपरागतरित्या आम्ही तेच काम करत होतो म्हणजे मौखिकरित्या त्यांच्याकडे डॉक्युमेंट काही नाही आणि अजूनही ते करतात म्हणजे ते जे काय घोड्याचे जे दागिने करावे लागतात म्हणजे लगाम पासून सगळ्या गोष्टी त्या खूप प्रिसिजनली कराव्या लागतं तर ते म्हटले आमच्याकडे तेच काम होत किंवा काही जिनगर आहेत आपल्याकडं जीन तयार करणारे घोड्याचे वगैरे ते ती घरांनी ती परत त्यांच्याकडे कागदपत्र काय नाहीत पण मौखिक माहिती आहे की आम्ही असं करत होतो तसं करत होतो आणि हा इतिहास आता हळूहळू हळूहळू त्या लोकांनी पुढं आणलं जाईल ते येईल पुढं रायगडला आता आम्ही जातो काय तर तिथं रायगडवाडीमध्ये कुंभारखणी नावाची एक जागा आहे आणि त्या कुंभारखणीमध्ये अजून सुद्धा खापऱ्या ज्या आहेत ना जे मोठे साठे आहेत तिथं खापऱ्या तयार करायचे आणि त्याचं नावच कुंभारखणी आहे मग त्या अशा गोष्टी आपण शोधून शोधून मिळतील काही किल्ले बांधणाऱ्यांची नावं आपल्याकडे आहेत म्हणजे मग पनागडावरच जे संभाजी महाराजांनी एक राजमंदिर बांधून घेतलं शिवाजी महाराजांच्या नातवान तर त्याच मुंजाजी सुतार नाव आहे त्याचं त्यानं पनागडावर सुद्धा बांधलंय आणि आपल्या रांगणा किल्ल्यावर सुद्धा बांधले त्याचं नावच माहित नव्हतं ते कागदपत्रामधन पुढं आलं रुद्राजी मस्के आहे त्यावेळेच त्याचं नाव आहे आर्जूजी यादव ज्यांनी खूप काम केलं ते बांधकामाचे हिरुजी इंदुलकर सारखेच शिवाजी दोन सुबे होते हिरोजी कारागीर आणि तो सुबा होता आणि दुसरा रुद्राजी आपल्या दुसरा होता तो आर्जूजी यादवांच्याकडे होता म्हणजे ज्यांनी प्रतापगड बांधला ज्यांनी पावनगडचा किल्ला बांधला ज्यांनी संभाजी महाराजांच्या काळात पाचआड मध्ये विहीर बांधली या अशा सगळ्या लोकांचा इतिहास हळूहळू आपण समोर येईल आता अगदीच इतिहासाचा गाभा किती मोठा याचा अंदाज आपल्याला याच्यावरून येऊ शकतो तर सर आता पूर्वी इतिहास म्हणलं की बखरी ओव्या हो आणि पोवाड्यातून सांगितला जायचा सा। आणि आमच्या पिढीपर्यंत तो पुस्तकांपर्यंत पोहोचला आणि आता व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून हा तसा इतिहास समोर येतोय तर या परिस्थितीत इतिहासाचा अभ्यास करताना दृष्टिकोन कसा ठेवला पाहिजे किंवा अपप्रचार आणि सत्य कसं ओळखता आलं पाहिजे इतिहासाचा उपयोग आ, करन, आ, हा आपण राष्ट्र निर्मितीसाठी करावा असं माझं स्वतःचं मत आहे कारण काही लोक इतिहासाचा उपयोग हा आपल्याला आपल्या त्यांच्या त्यांच्या विचारधारेला पोषक होईल अशा पद्धतीनं मांडणी करत साथ। असतात आणि मग त्याच्यातून काय होतं की एकांगी एक इतिहास तयार होतो पण शेवटी इतिहास हे एक शास्त्र आहे जर मग परत त्याला आपण पुरावे आणले समोर नव्यानं तर तो जो काही डोलारा उभा केलेला असतो सगळा खोटा किंवा अर्धसत्याच्या आधारावर तो सगळा कोसळून पडतो ह्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण कुठलं आहे तर आपल्या संभाजी महाराजांच्या इतिहासाचा आहे गेले अनेक दशक संभाजी महाराजांचा इतिहास हा दूषित पद्धतीनं सांगितला गेला आता आपण व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया आले ना मग ज्या वेळेला ही साधनं नव्हती त्यावेळेला शंभूराजांचा इतिहास हा त्यावेळेचे जे व्हॉट्सअप सारखे काही गोष्टी होत्या लोकांपर्यंत जास्त मोठ्या प्रमाणात पसरणाऱ्या मग त्यात काय होत त्याच्यामध्ये शाहिरी होती त्याच्यामध्ये नाटकं होती आणि नंतर मग त्याच्यामध्ये सिनेमाची भर पडली आणि या सगळ्या आणि मग साहित्यामधलं कादंबऱ्या आणि कथा कादंबऱ्या या सगळ्यांमधून संभाजी महाराजांचा इतिहास हा अर्धसत्याच्या आधारावर त्यांना बदनाम करायचं म्हणून हेतू ठेवून लिहिला काय अशा का पद्धतीनं झालेला होता म्हणजे तुम्ही राजसन्यास सारखं नाटक घ्या नाटक म्हणून शब्दांचा फुलोरा म्हणून एक साहित्यिक अंग म्हणून राम गणेश गडकरीनी जे लिहिलंय त्याच्याबद्दल हे नाही म्हणजे ते नाटक म्हणून खूप वेगळा आहे म्हणजे त्याच्यामध्ये ती तर खूप भरलेली आहे त्याच्यामध्ये त्यांच्या शब्दांचा तर ता खूप mm. ताकदवर शब्द त्या नाटकात आहेत सगळे पण त्याच नाटकामधून ते नाटक त्या नाटकानं जवळजवळ या महाराष्ट्राच्या तरुणांच्या मनावर महाराष्ट्र मनावर तो अभिषेक राज्य केलेलं होतं पन्नास वर्ष राजसन्यास पण ते नाटक शंभूराजांची बदनामी करणार आहे आणि त्याच्यातून एक अनकॉन्शियस पद्धती म्हणजे कसं आहे आणि जाणीव असा आहे ते आपोआप ती एक वेगळी प्रतिमा संभाजी महाराजांची तयार होते हो संभाजी महाराज हे वेगळ्या पद्धतीने जातात हे तयार झालं त्यानंतर कादंबऱ्यामधून सुद्धा काही कादंबऱ्या अशा निघाल्या शंभूराजांच्या बदनामीच्या आणि त्याच्यावर सिनेमे निघाले ते सिनेमे म्हणून आहेत पण त्यातला इतिहासाचा कंटेंट धोकादायक आहे म्हणजे मोहित्यांची मंजुळा थोरातांची कमळा रायगडाचा राजबंदी अशी किती सिनेमे निघावेत की ज्याच्यामुळं शंभूराजांचा जो इतिहास आहे आपला तो कलुषित झाला आणि तो धुऊन काढायला जवळजवळ तीन पिढ्या इतिहास संशोधकांच्या गेल्या मी वासिम बेंद्रेनी सुरुवात केली यशवंतराव चव्हाण साहेबांनी वासिम बेंद्रेंना सांगितलं की तुम्ही शिवाजी महाराजांसारखंच शंभूराजांच्या इतिहासावर सुद्धा अभ्यास करा आणि नेमकं काय आहे ते बाहेर आणा मग त्यांनी सुरुवात केली मग कमल गोखले आले मग डॉक्टर जयसिंगराव पवार आले मग आनंद गोरपडे आले मग अनेक लोक आलीत की ज्यांनी इथे जो जे फॅक्ट अँड फॅक्च्युअल शंभूराजांच्या इतिहासावर मांडायला सुरुवात केली म्हणजे दोन तीन पिढ्या खपाव लागलं त्यावेळेला ला, मग तो खरा इतिहास लोकांसमोर यावा लागला आणि मग आज आपण बघतोय की आ, संभाजी महाराजांचे पुतळे उभार राहलेत आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांना लोक हे माना, माना लागले परत पण हे कशामुळे झालं होतं की आपण अर्धवट चुकीच्या गोष्टी नाटक सिनेमे अशा गोष्टी बघून त्याच्याबद्दल मत ठरवलं विश्वास आणि आज आता व्हॉट्सअप आणि हे फेसबुक व्हॉट्सअप असेल किंवा आपण आता जसं करतोय तसं युट्यूबला आणि ह्याला मांडणी करताना कुठलाही संदर्भ न घेता रंजक पद्धतीनं सांगायचं आहे म्हणून फु शब्दांचा फुलोरा करून काही गोष्टी सांगितल्या जातात आणि मग त्याच्यामध्ये जे इतिहासात नाहीच त्या गोष्टी आणल्या जातात आणि त्याच्यावरनं मग वाद होतात ते टाळायचे असतील तर आपण मग अशी सांगितल्याबद्दल जो माणूस इतिहास सांगतोय किंवा जी कादंबरी असेल त्यांनी काय आधार घेतलेले आहेत किंवा त्यांनी लिबर्टी कितपत घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी जो राजहंस जसा निरशीर न्याय करणारा म्हणतो म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी करतात तसंच सगळ्या लोकांनी ते दृष्टिकोन आपल्याकडे आणला पाहिजे की इतिहास आणि कादंबरी इतिहास आणि सिनेमा इतिहास आणि नाटक या दोन वेगवेगळ्या गोष्टी वेग वेग आहेत आणि त्यामध्ये कितपत ते आपल्याला त्यातून घेता येते लिबर्टी किती घेतलेली आहे त्या लेखकानं लिबर्टी घेतलेली आहे नाटक लिहिताना सिनेमा लिहिताना हे आपण तपासूनच घेतलं पाहिजे आंधळेपणानं तर काहीतरी सांगतय mm. किंवा काहीतरी दाखवलेलं आहे खूप चांगल्या प्रभावी पद्धतीनं आहे माझ्या अंगावर काटा आहे आणि मग असं दाखवलंय तर तसं विश्वास न ठेवता ते तपासून घेतलं पाहिजे आणि आता अनेक मार्ग ते तपासण्याची उपलब्ध आहेत थोडंसं कष्ट घेऊन आपण वाचन केलं तर आपल्याला ते समजत आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीनं आपण इतिहासाकडे बघितलं पाहिजे आणि इतिहास हा प्रेरणादायी आहे तो पुन्हा सांगितल्या पद्धतीनं तो राष्ट्रनिर्मितीसाठी वापरला जावा समाजामध्ये मानवा निर्माण करायसाठी इतिहास इतिहास तर मंडळी समजून घेताना या उपक्रमाअंतर्गत आज सावंत सरांनी इतिहासातल्या माहिती नसलेल्या बऱ्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या आणि नक्कीच या गोष्टींचा आपल्याला उपयोग होईल आपल्या ज्ञानात भर पडेल अशी आशा वाटते तर भेटूयात पुढच्या भागात नवीन विषयासोबत अमलताशा सावलीत धन्यवाद